करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मला एकच सांगायचं आहे की हा स्वागताचा बुके नव्हता, हा विजयाचा बुके होता आणि सावंतवाडीकरांच्या प्रेमाचा सुद्धा बुके आहे. नेहमी इथं लोक येतात, भाषणं करतात, परंतु त्याचं उत्तर ऐकायची त्यांची तयारी नसते आणि त्याच्यामुळे अगोदरच त्यांनी दोन महिने अगोदर हे स्टेज अडवून ठेवलेलं होतं, परंतु सुदैवाने परवानगीचा अर्ज त्यांनी दिला नाही म्हणून आयत्या वेळेला आपण इथं सभा घेऊ शकलो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ज्या लोकांना भाषणं करायची असते, ज्या लोकांना टीका करायची असते, त्यांनी उत्तरं सुद्धा ऐकण्याची तयारी ठेवली पाहिजे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो, ज्यांनी तुम्हा आम्हा सगळ्यांच्या जीवनामध्ये स्वाभिमानाची ज्योत तेवत ठेवली, ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. घटनेचे शिल्पकार आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आणि माझे दोन शब्द मी आपल्याला सांगतो. वेळ फार कमी आहे, पाच ते सहा, आपल्याला बरोबर सहा वाजता ही मीटिंग संपवायला लागेल, आचारसंहितेची बंधन आहे. एक आपल्याला सर्वप्रथम गोष्ट सांगतो की लोकसभेची निवडणूक ही देशाची निवडणूक असते. देशाचा कारभार कसा चालणार, देश किती प्रगती करणार, देशाचा नेता कसा असावा या विषयावर ही निवडणूक चालत असते. परंतु इथं जे जे नेते आले अत्यंत शिवराळ भाषा वापरली, जी कोकणाची भाषा नाही, विनाहक टीका केली, परंतु विकासाबद्दल एक शब्द सुद्धा बोलले नाही. विकास म्हणजे काय असतं आणि विकास पुरुष म्हणजे काय असतं याचं जर उत्कृष्ट उदाहरण काढायचं असेल तर भारतामध्ये एकच आहे आणि त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की एक गरीब देश म्हणून भारत ओळखला जात होता, आज जगातला पाचव्या क्रमांकाचा श्रीमंत देश म्हणून भारत ओळखला जातो. आज आपल्या शेजारच्या पाकिस्तानमध्ये दोनशे रुपये किलो गव्हाचं पीठ मिळतं, दोनशे रुपये किलो कांदा मिळतो, त्या ठिकाणी तीनशे रुपये लिटर पेट्रोल मिळतं. त्याची तुलना कोण करत नाही. तिथली लोक लाखा लाखाचे मोर्चे काढतात पाक ऑक्युपाईड काश्मीरमधले आणि ते सांगतात की आम्हाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे आणि आम्हाला भारतात परत जायचं आहे. आणि हा भारताचा विजय आहे, हा भारताच्या संस्कृतीचा विजय आहे, मोदी साहेबांचा विजय आहे. आणि म्हणून काल एक तरुण इथं आलेले होते. हे लोक काय झालेले आहेत, हे लोक राजवाड्यात राहतात आणि त्यांना राजवाड्यात, त्याला पॅलेस पॉलिटिक्स म्हणतात इंग्रजीमध्ये. हे कधी जमिनीवर उतरत नाही, यांना काय माहिती नाही. इथं राणेसाहेब तुमचा आणि माझा बोर्ड लावलेला आहे. निवडणुका आम्ही बोर्ड लावणारच आणि तुम्ही कोकणातले आहे, मी कोकणातला आहे, एकत्र बोर्ड लावण्यामध्ये आम्हाला अजिबात कमीपणा नाही. याच्या पुढे केवळ बोर्ड नाही लावणार तर एकत्र काम करून दाखवणार आणि कोकणाचा विकास करून दाखवणार. आणि हे चॅलेंज असतं. बोर्डाकडे बोर्ड दाखवू नका, तुम्ही काय विकास केला हे तुम्ही आधी सांगा. ज्या काजूच्या धोरणाच्या बद्दल ते काल उद्धव साहेब बोललेले होते कणकवलीला, काजूसाठी काय केलं नाही. तुम्हाला हे सुद्धा माहिती नाही की काजूची एक कमिटी होती, मी त्या कमिटीचा अध्यक्ष होतो आणि एवढं सुंदर धोरण केलेलं आहे की काजूचं उत्पन्न दीडपटीने वाढणार, त्याची खरेदी सरकार करणार. एवढंच नाही तर यंदा रेट पडला तर सरकारने दहा रुपये त्याला भाव दिला अधिकचा आणि दोनशे नव्वद कोटी रुपयाची तरतूद केली. काजूच्या फाईलला यांनी हात लावलेला नव्हता. शिंदे साहेब सत्तेवर आले, पंधराशे कोटी रुपये काजूच्या धोरणासाठी दिले. मी तुम्हाला हे एवढ्यासाठी सांगतो की ही लोक सांगतात, करत काहीच नाही. त्यांना फक्त मुख्यमंत्रीपद पाहिजे असतं. आम्हाला काय सांगितलेलं होतं की आम्हाला अमित शहाजीने आश्वासन दिलं होतं. काल अमित शहा साहेब माझ्यावर अर्धा तास होते ज्यावेळेला रत्नागिरीला आले त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं की तुम्ही मला बाळासाहेबांच्या खोलीमध्ये घेऊन जाणार असाल आणि माझ्याकडून मुख्यमंत्रीपद मागणार असाल तर ते मी अजिबात देणार नाही, हे समजायचं असेल तर मी खोलीमध्ये येतो, एवढ्या स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं होतं. आणि त्याच्यानंतर त्यांनी पालघरची सीट मागून घेतली. आम्हाला मात्र सांगताना काय सांगितलं, निम्म्या निम्म मुख्यमंत्रीपद देऊ केलेलं होतं म्हणून. म्हणजे खोटं किती बोलायचं याला सुद्धा मर्यादा असतात. आम्ही कबूल केलं की आम्हाला नेहमी सांगत होते की बाळासाहेबांची इच्छा आहे की शिवसैनिकांनी एकदा तरी महाराष्ट्राच्या गादीवर बस बसलं पाहिजे. मग शिवसैनिक कोण बसलेला होता? शिंदेसाहेब हे खरे शिवसैनिक आहेत. शिवसैनिक कोण असतो? ज्या वेळेला घराला आग लागली तर त्याला आग विझवायला जाणारा, छतावर चढणारा शिवसैनिक असतो. एखाद्या माणसाला हार्ट अटॅक आला की अँब्युलन्स घेऊन धावणारा शिवसैनिक असतो. आणि तसं शिवसैनिक जे बाळासाहेबांनी तयार केले त्याच्यापैकी एक खरे शिवसैनिक, ज्याला सच्चे शिवसैनिक म्हणता येतील, असे दोन तरी नावं माझ्यासमोर आहेत. त्याच्यापैकी एक विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब आहेत आणि दुसरे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय राणे साहेब आहेत. ही वस्तुस्थिती आहे. त्यांना लोक दादा का म्हणतात? आपल्या मोठ्या भावाला आपण दादा म्हणतो आणि म्हणून ते प्रेम त्यांनी जोपासलेलं आहे. मुख्यमंत्रीपद त्यांना फक्त सहा महिने मिळालं. या सहा महिन्यामध्ये त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट केला, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून कोणतरी विनायक राऊत येणार आणि काहीतरी बोलणार. ज्यांना मला माझ्याबद्दल असं म्हणत होते की ज्यांना चहा द्यायची दानत नव्हती ते आता उदार झालेले आहेत. मी तुम्हाला एकच सांगतो, माझ्या ऑफिसमध्ये या, सकाळी माझं कॅन्टीन सुरू होतं, आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला चहा, नाश्ता, दुपारचं जेवण असं अव्याहतपणे पंचवीस वर्ष चालू आहे. तुम्ही तर हल्ली आला आमच्या जिल्ह्यामध्ये. आमची संस्कृती सावंतवाडीची संस्कृती आहे, जी आम्हाला शिवरामराजे भोसलेंनी शिकवली, जी आम्हाला बापूसाहेब महाराजांनी शिकवली. आलेल्या माणसाचं आदरातिथ्य करण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की यांच्यासारखी जी माणसं असतात ही काहीही करत नसतात. आदित्य ठाकरे स्वतः पर्यटन खात्याचे मंत्री होते. पासष्ट कोटीची पाणबुडी मी मंजूर केलेली होती, त्याच्यापैकी पंचवीस कोटी एम टी डी सीला ॲडव्हान्स दिलेले होते. अडीच वर्षामध्ये साधी पाणबुडी ते खरेदी करू शकले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. चांदा ते बांधाखाली दीडशे ते दोनशे कोटी रुपये हे नुसते पर्यटनाचे एम टी डी सीकडे पाठवलेले होते, त्यातली थोडी सुद्धा रक्कम ते खर्च करू शकले नाहीत, हे वस्तुस्थिती आहे. ज्याला काम करता येत नाही त्यांनी मंत्री होता कामा नये. आम्ही मंत्री होतो, काम करतो म्हणून लोक आमच्यावर प्रेम करतात, ही वस्तुस्थिती आहे. इथं काही एक दोन लोक आलेले होते, माजी पदाधिकारी आहेत आमचे. खरं तर बघा, सारखं सारखं ज्या माणसाने आपल्याला मोठं केलं त्याच्याबद्दल बोलायला लागलं तर मग त्यांना मोदी साहेबांच्या भाषेमध्ये अतृप्त आत्मा असे म्हणतात. मला काय त्यांना अतृप्त आत्मा म्हणायचं नाही आहे, पण लोक समजायचं ते समजतात, म्हणून यांची डिपॉझिटच जप्त करत असतात. त्यांच्याबद्दल फार विचार करण्याची काहीही गरज आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आणि म्हणून तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, तुम्ही प्रेम दिलेलं आहे, तुम्ही प्रेम देऊन पंधरा वर्ष मला आमदार बनवलं म्हणून मी मंत्री झालो. आणि एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घ्या, इथे येऊन सांगायचं की हे दोघं एकत्र आलेत मंत्रिपदासाठी, म्हणजे तुमची इच्छा काय की आम्ही आयुष्यभर भांडत राहावं, मग कोकणाचा विकास कोण करणार? आमच्यावर कोकणावर टीका होते की कोकणी माणसं एकामेकाशी भांडत राहतात आणि कोकणाचा विकास होत नाही. मग आम्ही जर ठरवलं, आणि आज नाही ठरवलं, ज्यावेळेला मी पालकमंत्री होतो त्यावेळेला राणे साहेबांनी मला सांगितलं, ज्या वेळेला जिल्ह्याचा विकास असेल तिथे भांडण नाही, आपण एकत्र काम करायचं. त्यांनी शब्द पाळला, मी शब्द पाळलेला आहे, आणि माझा शब्द आता तुम्ही सावंतवाडीतल्या सगळ्या लोकांनी पाळायचा आहे. या लोकांना जर उत्तर द्यायचं असेल तर सांगितलं पाहिजे की आम्ही भांडणार नाही, आम्ही भांडलो तर भांडू कोकणाच्या विकासासाठी, आपापसात नाही भांडणार. आमच्यामध्ये वैचारिक मतभेद होऊ शकतात, ते व्यक्तिगत मतभेद कधीच नसतात. म्हणून कशा तऱ्हेने बोलतात बघा, कशा तऱ्हेने आम्ही तुम्ही आमच्या नेत्याबद्दल बोलता याला सुद्धा मर्यादा आहे. कोकणी माणसाच्या सहानुभूतीला मर्यादा आहे. आणि त्याच्यामुळे स्वाभिमानाने ज्या वेळेला राणेसाहेब बाहेर पडले त्यावेळेला राणेसाहेबांनी बारा आमदारांचे राजीनामे दिले आणि बारा आमदारांपैकी अकरा आमदारांना स्वतःच्या हिमतीवर निवडून आणलं. ही वस्तुस्थिती आहे. कुठल्याही पक्षामध्ये गेले नाहीत, अपक्ष म्हणून स्वतःचा पक्ष स्थापन करून अडीच लाखापेक्षा जास्त मतं घेणारा एकमेव नेता कोकणामध्ये आणि त्यांचं नाव नारायण राणे साहेब आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की लोक काय बोलतात ह्याला महत्व देऊ नका.
तुमच्यासाठी एवढ्या वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत की प्रत्येक योजना मी बोलायला लागलो तर मला दिलेला संपूर्ण कालावधी संपून जाईल. शहरामध्ये पाण्याची टंचाई होती, आपण सत्तावन्न कोटीची पाण्याची योजना दिलेली आहे. शहरामध्ये नवीन म्युझियम दिलेला आहे, नवीन योगा सेंटर दिलेला आहे. आता तुम्ही नरेंद्र उद्यानवर गाड्यातून जाता, त्या नरेंद्र उद्यानचा विकास सुरू झालेला आहे. पाच कोटीचा तुम्हाला या ठिकाणी क्रीडा संकुल दिलेला आहे, ज्या ठिकाणी सचिन तेंडुलकर स्वतः खेळले आणि त्यांना ज्यांनी शिकवलं त्या रमाकांत आचरेकर साहेबांच्या नावाने इथं ड्रेसिंग रूम तयार होतोय. अनेक गोष्टी ज्या या शहरामध्ये होत आहेत, हे शहर एका वेगाने प्रगती करत आहे. आणि म्हणून कोण कोणाला काय म्हणतं याला महत्व नाही. आमच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांनी शंभर कोटी रुपये या शहराला दिले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही आम्हाला चॅलेंज करता की तुम्ही तुमची कामं वाचून दाखवा, तुम्ही का नाही पैसे देऊ शकला? पैसे देण्यासाठी शिंदे साहेबांना काय यायला लागलं? कारण तुम्ही कधी पैसे देण्याचे अधिकार तुमच्याकडे नव्हतेच. तुम्ही त्या ठिकाणी काँग्रेसची लाचारी स्वीकारलेली होती. हे बघा, शेवटी ज्यावेळेला समजा माझा काय एकेकाळी वैचारिक संघर्ष झाला, मी ज्या पक्षातून निवडून आलेलो होतो त्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिला आणि स्वाभिमानाने बाहेर पडलो. स्वाभिमान हे कोकणी माणसाचं ब्रीद आहे, नेहमी लक्षात ठेवा. आणि म्हणून खोटं सांगून तुम्हाला जर भडकवत असतील तर एक गोष्ट तुम्ही निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की कोकणी मनुष्य हा प्रसंगी भांडू सुद्धा शकतो, परंतु ज्याला कोकणाचा विकासाचा विषय येतो त्यावेळेला एक नवीन उंची सुद्धा गाठू शकतो. आज राणे साहेबांच्या डिपार्टमेंटचं बजेट आहे, हे बजेट हे महाराष्ट्राच्या बजेट एवढं मोठं आहे. आणि मग ते जर आज नुसते खासदार म्हणून उभे राहिलेत का? आपण दोन वेळा एका माणसाला खासदार म्हणून निवडून दिलं की नाही? दिलं ना? साधं राज्यमंत्री तरी केलं का? त्यांची लायकी त्यांच्या पक्षप्रमुखांनीच काढलेली आहे. कसलं पद नाही दिलं. नेहमी जी काय कामं केली ही कामं मी स्वतः मंजूर करून दिलेली आहेत. टॉवर सुद्धा जे मंजूर केले त्याच्यासाठी आम्ही पार्ल्याला मीटिंग घेतली होती डिपार्टमेंटची, त्याच्यामध्ये ते टॉवर मंजूर केले. आपल्या आपण काहीही नाही करता नुसतं फिरत राहायचं. संघटनाच्या बद्दल इथं आदित्य ठाकरे बोलले, त्यांना मी एकाच शब्दात उत्तर देतो. मी ज्या वेळेला पक्षांतर केलं त्याच्यापूर्वी फक्त पंचेचाळीस हजार मतं ही या जिल्ह्यामध्ये शिवसेनेला मिळत होती, शिवसेनेच्या धनुष्यबाणाला. राणेसाहेब त्याला काँग्रेसमध्ये होते. राणेसाहेब आपल्याला आठवत असेल, एक लाख ऐंशी हजार मतं काँग्रेसला मिळायची आणि त्याच्या खालोखाल एक लाख पन्नास हजारच्या आसपास, एक लाख पंचेचाळीस ते एक लाख पन्नास हजार मतं राष्ट्रवादी काँग्रेसला मिळायची. त्यांना मी राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष होतो. मी इथून बाहेर पडलो, एका वेळेला राष्ट्रवादीची मतं पस्तीस चाळीस हजारावर गेली आणि शिवसेना दीडशे एकशे पन्नास एकशे पंचावन्न एक लाख पंचावन्न हजारावर गेली. राणेसाहेब माझ्यासाठी केलं म्हणतात, मग कोणी कोणासाठी केलं? आम्ही यांच्या पक्षासाठी करायचं, या पक्षासाठी केल्यानंतर तुम्ही आम्हाला आपलं नोकर समजायचं, असं होऊ शकत नाही. महाराष्ट्राचे एवढे मुख्यमंत्री मी बघितलेले आहेत, मी गेलो की ताबडतोब मला वर्षावर त्या ठिकाणी एंट्री मिळायची. या राणेसाहेबांच्या ज्ञानेश्वरीवर किती वेळा मी वर्षावर जरी गेलो तरी राणेसाहेबांनी कधी मला बाहेर पासून ठेवून ठेवलंय असं मला कधी आठवत नाही. आणि म्हणून राणेसाहेब तुम्हाला एक सांगतो, एकेकाळी तुमचा सत्कार केला म्हणून मला चौदा वर्ष सत्तेच्या बाहेर ठेवलेलं होतं, म्हणून मी काय सत्कार केल्याबद्दल माफी नाही मागितली. मी एका कोकणाच्या नेत्याचा सत्कार केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.